नमस्कार, मी आता आहे वाशी अ, येथील रयत शिक्षण संस्थेच्या मॉडर्न कॉलेजच्या इथे.
नमस्कार.
इथेही सकाळपासून मतदानाची चांगली रांग आणि चांगला प्रतिसाद मिळतोय. आता माझ्या समवेत आहे येथील माजी नगरसेवक श्री राजू शिंदे. त्यांना मी विचारतोय, राजूजी, इथला मतदानाचा प्रतिसाद कसा आहे?
इथल्या मतदानाचा प्रतिसाद खूप चांगला आहे. लोक स्वतःहून या ठिकाणी आज उतरलेले आहेत. लोकांना ज्या वेळेला अशा प्रकारची जनता उतरते, आमची एकच सगळ्या लोकांना विनंती आहे की जास्तीत जास्त मतदान करा आणि लोकशाहीच्या माध्यमातून आपलं सरकार कोणालाही बनवा, परंतु लोकशाहीच्या मार्गातून मार मार्गाने आपलं सरकार झालं पाहिजे. आपला जो मूलभूत अधिकार आहे तो मतदानाचा आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण जे राहिले असतील त्यांनी लवकरात येऊन मतदान करावं, जेणेकरून आपल्याला आपल्याला संविधानाचं पालन योग्य प्रकारे आणि आपल्याला योग्य उमेदवार संसदमध्ये पाठवता येईल.
अ, एकूणच तरुणांची आणि वृद्धांची जर संख्या पाहिली तर त्यांचा प्रतिसाद कसा आहे मतदानाला?
खूप चांगला आहे. म्हणजे सगळे घटक, तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, मध्यमवर्गीय असतील, सगळ्यांचा खूप चांगला प्रतिसाद. ही पहिली वेळ अशी आहे की खासदारकीच्या निवडणुकीला लोकांनी हिरिरीने भाग घेतलेला आहे आणि लोकांनाच काहीतरी करावं वाटतंय, काहीतरी परिवर्तन घडवण्याचं काम करतायत आणि त्याच्यामुळेच आता आपण पाहतो की लोकांनी असं वाटतं की अनेक वर्षाच्या कालखंडानंतर यावेळची निवडणूक ही लोकांनी आपल्या हातात घेतलेली आहे असं मला व्यक्तिशः वाटतं.
नमस्कार, आता माझ्या समवेत आहेत वाशीमधील माजी नगरसेविका सौ सिंधुताई नाईक. अ, सिंधुताई, तुम्ही मतदान केलं?
हो, मी सकाळीच मतदान केलं आणि मी सकाळपासून इथं बूथवरच आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि अगदी उत्साहाने लोक मतदानाला येतात. काही यांची नावं नसतील पण ती अगदी शोधायला लागलेत, पण आमचं आम्हाला मतदान करायचं असं लोकांचं प्रचंड प्रतिसाद आहे.
किती टक्के मतदान झालं असेल? आता दुपारचे बारा वाजलेले आहेत. किती मतदान?
बारा वाजेपर्यंत मला तरी वाटते पन्नास टक्के मतदान झालं असेल.
आणि आता अ, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा तरुण तरुणी असतील त्यांचा कसा काय प्रतिसाद?
ज्येष्ठ नागरिक, तरुण तरुणी सगळ्यांचा उत्साह भरपूर आहे. हाच लोकशाहीचा चौथा खांब तुम्ही आहात आणि मी तुम्हाला खरं सांगते, लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी राजेंद्र गरज, उपसंपादक दैनिक आपलं नवे शहर.
दर्शको, मी आता आहे कोपरखैरणे येथे. ठाणे लोकसभा पंचवीस या लोकसभा मतदारसंघात मी आता वेगवेगळ्या मतदारांच्या प्रतिक्रिया आजमावतोय. आज मी आहे चौथीबाई भास्कर सुतार या महिलेसोबत. ताई नमस्कार, तुम्ही कितव्यांदा मतदान करताय?
केलेलं
यापूर्वी सात वेळा केलेलं आहे. आणि मतदान करताना कसं वाटतं तुम्हाला आणि का मतदान करता तुम्ही?
चांगलं वाटतं. चांगलं असतं मतदान केलेला.
हा
जसं आपल्याला असं तसं आपल्याला वाटतं नाही का मतदान करावा.
हा
मतदान केलेलं नाही मग तो माणूस.
अधिकार लावायचा त्याला अधिकार नाही काय बोलायचं. तर दर्शक, आपण बघितलं की या वयातील या बहात्तर वर्षाच्या महिला आहेत, या वयातील सांगतात की मतदान करा, मतदान करा, कारण हा तुमचा अधिकार आहे आणि तो तुम्ही बजवायला पाहिजे. आणि तुमच्या या सर्व पवित्र कार्याला आमच्या शुभेच्छा. नमस्कार, मी आता आहे जुहू गावात. जुहू गावातल्या मतदारांची संख्या लक्षणीय मला वाटते आणि इथे अनेक अनेक ठिकाणी आपले नाव यादीत आहे की नाही पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केलेली आहे. माझ्या समवेत एक जुहू गावचे रहिवासी आहेत. नाव सांगा आपलं.
संजय भुईर.
मला सांगा, तुम्ही कितव्यांदा मतदान करताय?
मी जवळजवळ आता पंच्याण्णव पासून तर चालूच आहे माझं.
तुमचा तुम्हाला तुमच्या या गावातल्या मतदारांचा कसा काय प्रतिसाद वाटतो?
मी तर आता सांगतो की सकाळपासून मी पाहतोय सातला मामा, मी प्रथमच सात वाजून दहा मिनिटांनी माझं वोटिंग झालेलं आहे. त्याचबरोबर लोकांचं बोलण्याचा उद्देश की ती लोक आज सकाळपासून लाईनीला उभे आहेत, कारण का उन्हाचा भर ताप होऊ नये आणि त्यासाठी लोक सकाळपासून चालू आहेत बूथवरती. आणि आमचे बूथचे लोक इथं आहेत, ती सगळे मदत करतायत त्या लोकांना त्यांची नाव शोधण्यासाठी. बरेच लोकांची नाव गहाळ झालेले आहेत आणि बरेच लोकांना नाव मिळत आहेत. तर या ठिकाणी आपल्या जुगावामध्ये पाच बूथ आहेत आणि पाच बूथ पैकी पाचशे पाच बूथ आमच्या मराठी शाळेमध्ये आहेत आता.
आणि तरुणाई किंवा ज्येष्ठ नागरिक यांचा मतदानाला कसं काय प्रतिसाद?
तरुण तर एकदम अतिशय उत्साह त्यांचा आहे आणि ज्येष्ठ नागरिकांचा खूप उत्साह आहे. त्यांना पण आम्ही या ठिकाणावरून अँकरवाला स्कूल म्हणून आहे त्या ठिकाणी पण आमचं नऊ बूथ आहेत. तर या ठिकाणी त्यांची व्यवस्था पण आपण केलेली आहे. लोकांसाठी, लोकांना त्रास होऊ नये यासाठी वाहतूक ठेवलेली आहे. आणि त्याचबरोबर ह्या ठिकाणी पण जे ज्यांना ऐंशी वर्षाच्या वरती लोक आहेत किंवा सत्तरच्या वरती आहेत त्यांना पण आपण इथून रिक्षा ठेवलेल्या आहेत तर बूथपर्यंत, म्हणजे मराठी शाळेपर्यंत, का त्यांना त्रास होऊ नये म्हणून. तर ह्याप्रमाणे बघायला गेलं तर वोटर म्हणजेच मतदानाचा टक्का वाढण्याची शक्यता आहे. तर बऱ्याचपैकी आपले मतदार या ठिकाणी येत आहेत आणि आपला वोट कर्तव्य बजावत आहे.
आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
Thank you.